करमाळ्याच्या पोलीस अधीक्षकांना दमदाटी केल्याप्रकरणी खासदार संजय राऊतांनी आता Ajit Pawar यांच्यावर सडकून टीका केली. अजित पवारांना सरकारमध्ये राहण्याचा नैतिक अधिकार नाही असा टोला राऊतांनी लगावला. पक्षातल्या चोरांना Ajit Pawar संरक्षण देत असल्याचा आरोप राऊतांनी केला. तर आता करमाळ्याच्या पोलीस अधीक्षकांच्या दमदाटी प्रकरणी खासदार संजय राऊतांनी Ajit Pawar यांच्यावर सडकून टीका केलेली आहे. अजित पवारांना सरकारमध्ये राहण्याचा नैतिक अधिकार नाही असं राऊतांनी
मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब।
एका IPS अधिकाऱ्याला दम देत आहेत, हे मोठे शिस्तबद्ध आहेत ना. मी बेशिस्त खपावून घेणार नाही काय बोलतात ना ते, हे काय आहे? एका IPS अधिकाऱ्याला तुम्ही अशा प्रकारे दम देता, ते सुद्धा तुमच्या पक्षातल्या चोरांना संरक्षण द्या हे सांगण्यासाठी. मिस्टर Ajit Pawar, कुठे गेला तुमचं डिसिप्लिन? डिसिप्लिन कोणासाठी आहे? शिस्त कोणासाठी आहे? आर्थिक शिस्त कोणासाठी आहे? बेकायदेशीर मुरुमाचं प्रकरण करणं म्हणजे राज्याच्या तिजोरीला चुना लावणं. तुम्ही अर्थमंत्री आहात. हे प्रकरण समोर आल्यावर नैतिकदृष्ट्या अजित पवारांना सरकारमध्ये राहण्याचा अधिकार खरं म्हणजे उरत नाही. तुम्ही सगळे चोरांचे सरदार आहात. तुम्ही महाराष्ट्र राज्य हे चोरांचं राज्य केलेलं आहे, एवढंच मी सांगतो. व्होट चोरी त्याच्यामध्ये आलीच, पण तुम्ही अख्खा महाराष्ट्र चोरताय आणि महाराष्ट्राचं उत्तम प्रशासनाला तुम्ही भ्रष्टाचाराची कीड लावताय आणि त्याला जबाबदार हे जे चाललंय ना काल, त्यांना लाज वाटली पाहिजे हो राज्याच्या मंत्र्यांना अशा प्रकारे उघडपणे फोन करणं दुसऱ्याच्या फोनवरून कोणासाठी करताय तुम्ही? या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अर्धा महाराष्ट्र लुटलाय.